ही वचनं आम्ही ऐकली आहेत आणि या वचनांवर मनन करत असताना आम्ही जो आजचा विषय निवडलेला आहे तो विषय आहे आत्म्याची तलवार. आणि या विषयावर मनन करत असताना आम्ही एक वचन पुन्हा वाचणार आहोत. इफिसकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि त्याचं सतरावं वचन आम्ही पुन्हा एकदा वाचणार आहोत. इफिसकरांस पत्र.
तारणाचे तारणाचे शिरस्त्राण व आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या.
तारणाचे शिरस्त्राण व आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या. संत पौल इफिस येथील मंडळीला शस्त्र सामग्रीची ओळख करून देत असताना तो म्हणत आहे की तुम्हाला तुमच्या हातामध्ये आत्म्याची तलवार आणि म्हणजेच देवाचं वचन हे घेण्यासाठी तो प्रोत्साहित करत आहे. प्रियांनो, तलवार म्हणजे युद्धामध्ये वापरण्यात येणारं एक धारदार असं शस्त्र आहे. या शस्त्राचा दुहेरी उपयोग असा आहे की एक तर पुढच्याचा वार या तलवारीने आपण अडवू शकतो आणि दुसरा उपयोग या तलवारीमुळे आम्ही स्वतःचं रक्षण करू शकतो. पुढच्या शत्रूला विरोध आणि शत्रूपासून स्वतःचं रक्षण आणि त्याच तलवारीने समोरील शत्रूवर आम्ही हल्ला देखील करू शकतो. असा तिहेरी उपयोग असलेली ही तलवार संत पौल वचनाकरवी आमच्या हातात देऊ इच्छित आहे. तो म्हणत आहे की तुमच्या हातामध्ये ही आत्म्याची तलवार म्हणजे देवाचं वचन तुम्हाला काय करायचं आहे, घ्यायचं आहे. आता या जुन्या करारापासून आम्ही जर तलवारीचे संदर्भ पाहिले तर आम्हाला पहिल्यांदाच उत्पत्तीमध्ये याचा उल्लेख पाहायला मिळतो. वचन काढूया आपण. उत्पत्तीचा तिसरा अध्याय आणि चौतीसावं वचन. उत्पत्तीचा ग्रंथ याचा तिसरा अध्याय आणि चौतीसावं वचन. चौतीस नाही, चोवीस.
देवाने मनुष्यास बाहेर घालविले आणि जीवनाच्या झाडाकडे जाणाऱ्या मार्गाची राखण करण्यासाठी एदेन बागेच्या पूर्वभागी करुबीम व गरगर फिरणारी ज्वालारूप तलवार ठेवली.
देवाने मनुष्यास एदेन बागेतून आज्ञाभंग केल्यानंतर काय केलेलं आहे, बाहेर घालवलेलं आहे. कारण परमेश्वर म्हणतो की आता मनुष्य त्या जीवनाच्या झाडाकडे जाईल आणि त्या झाडाचं फळ खाण्यास देखील तो धजावेल. ते देखील धैर्य आता त्याच्याजवळ आलेलं आहे आणि त्या जीवनाच्या झाडाचं फळ खाऊन तो सार्वकालिक जिवंत राहील. आणि म्हणून परमेश्वरानं काय केलेलं आहे तर त्या एदेन बागेतून त्या जीवनाच्या झाडाचं रक्षण व्हावं म्हणून ज्यावेळेस मनुष्याला बाहेर काढलं, त्या झाडाचं रक्षण करण्यासाठी कोणतंही सैन्य तिथं उभं केलेलं नाहीये.
कोणतंही कुंपण तिथं घातलेलं नाहीये, तर परमेश्वरानं काय केलेलं आहे, एदेन बागेच्या पूर्व भागी करुबीम व गरगर फिरणारी ज्वालारूपी तलवार ठेवली आहे. यासाठी की त्या जीवनाच्या झाडाचं फळ खाण्यासाठी मनुष्य जाऊ शकणार नाही. आणि इथे आपल्याला तलवारीचा पहिला उल्लेख पाहायला मिळतो की जो संरक्षण त्या जीवनाच्या झाडाचं तो काय करत आहे, संरक्षण करत आहे. त्या जीवनाच्या झाडाला जे फळ आलेलं आहे त्या फळाचं ही तलवार काय करत आहे, रक्षण करत आहे. यानंतर जुन्या करारामध्ये अनेक संदर्भ आपण पाहतो की युद्धामध्ये या तलवारींचा उपयोग झालेला आहे. ज्यावेळेस याकोबाची कन्या दिना हिच्यावर लोकांनी अन्याय केलेला आहे त्यावेळेस तिच्या बंधूंनी देखील तलवारीने जाऊन त्या लोकांचा वध केलेला आहे. म्हणजे अत्याचार, अन्याय आणि भ्रष्टाचार यांच्या विरुद्ध लढण्यासाठी जुन्या करारामध्ये अनेक वेळा तलवारीचा उपयोग झालेला आहे. फक्त युद्धभूमीवरच ही तलवार पाहायला मिळालेली नाहीये, तर आपण पाहतो की ज्यावेळेस नेहेम्या कोट बांधत होता आणि आपल्या लोकांना घेऊन या कोटाची बांधणी करत होता त्यावेळेस लोक त्याला विरोध करू लागले. आणि या लोकांचा विरोध होत असताना नेहेम्याने काय केलेलं आहे, आपण वचन वाचूया. नेहेम्या याचा चौथा अध्याय आणि त्याचं सोळावं वचन. नेहेम्या याचा चौथा अध्याय आणि त्याचं सोळावं वचन.
त्या दिवसापासून माझे अर्धे सेवक कामास लागत व अर्धे भाले, ढाली, धनुष्य, शिवफलके धारण करीत आणि यहूदाच्या सर्व घराण्यामागे त्याचे सरदार उभे असत.
अजून पुढे वाचूया.
कोट बांधणारे व भारवाहक एका हाताने काम करीत व दुसऱ्या हातात शस्त्रे धारण करीत.
बांधकाम करणारे आपल्या कमरेस तलवार लावून काम करीत आणि रणशिंग वाजवणारा माझ्याजवळ असेल. नेहेम्या काय करत आहे, आपल्या लोकांना घेऊन हे यरूशलेमेचे जे कोट पडलेले आहेत, जे ऐकून तो विव्हळ झालेला आहे आणि त्या कोटाच्या बांधणीचं काम या नेहेम्याने काय केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. तो त्यांचा नेता आहे आणि ज्या वेळेस त्याने हे कार्य सुरू केलेलं आहे त्याला विरोध करण्यात आलेला आहे. प्रियांनो, ज्या ज्या वेळेस आम्ही देवाचं कार्य हाती घेतो त्या त्या वेळेस आम्हाला विरोध झाल्याशिवाय राहत नाही, आमच्या मार्गामध्ये अडथळे आल्याशिवाय राहत नाही, कारण की येशू ख्रिस्तानं आम्हाला कल्पना दिलेली आहे. जर इतकं सहज आणि सोपं देवाचं कार्य पुढं नेणं होतं तर प्रत्येकानंच ते पुढं नेलं असतं, पण ते कार्य पुढं नेणं फार अवघड आहे. आणि नेहेम्याने हे अवघड कार्य हाती घेतलं होतं आणि ते कार्य हे होतं की यरूशलेमेचे पडलेले कोट आता त्याला बांधायचे होते. आणि हे कोट बांधत असताना त्याने आपल्या लोकांना सोबत घेतलेला आहे आणि लोक त्याला विरोध करू लागलेले आहेत.
आणि आता अशा कठीण परिस्थितीमध्ये नेहम्या काय म्हणत आहे, तर अर्धे सेवक कामाला लागले आणि अर्धे सेवक काय करत आहेत, तर अर्धे सैन अर्धे भाले, ढाली, धनुष्य आणि चिलखते धारण करून यहुद्यांच्या घराण्यामागे उभे राहिले. किती सुंदर दृश्य आपल्याला दिसत आहे. अर्धे लोक काम करत आहे आणि त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून अर्धे प्रत्येकाच्या घराण्याच्या मागे उभे आहेत. ते नुसते मागे उभं नाहीयेत, तर त्यांनी काय केलेलं आहे, ढाली घेतलेले आहे, चिलखत घेतलेले आहे, धनुष्य घेतलेलं आहे आणि भाले देखील घेतलेले आहेत. आणि हे सर्व घेऊन काम करणाऱ्यांचं ते काय करत आहेत, रक्षण करत आहेत. आता नेहम्या कोट बांधत आहे. ही काय युद्धभूमी आहे का? इथं काही युद्ध चालू आहे का? इथं युद्ध चालू नाहीये, तरी देखील आम्हाला ही सगळी शस्त्र सामग्री दिसत आहे. कशासाठी ही शस्त्र सामग्री वापरत आहे? कारण देवाच्या कार्यामध्ये विरोधक काय करत आहे, अडथळा घालत. आणि तो अडथळा थोपवण्यासाठी, देवाने दिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी ही शस्त्र सामग्री इस्रायल लोक घेऊन काय करत आहेत, उभे राहिलेले आहेत. आणि मग पुढे नेहम्या काय म्हणत आहे, आणि जे लोक काम करत आहेत, पहा अर्धे लोक काम करत आहेत, अर्धे ढाली, भाले, धनुष्य, चिलखते घेऊन उभे आहेत, पण जे लोक काम करत आहेत ते फक्त काम करत आहेत का? तर ते सुद्धा काय करत आहेत, एका हातानं काम करत आहेत आणि एका हातामध्ये शस्त्र घेतले. आम्ही ज्या ज्या वेळेस देवाचं कार्य करतो, एक हात कामासाठी आणि एका हातामध्ये शस्त्र हवं. आणि पुढे तो म्हणतो, आणि कमरेला तलवार असे ते काम करत. प्रियांनो, तलवार घेऊन काम करणारा आपण कधी पाहिलाय का? नाही. पण परिस्थिती अशी होती की ते कार्य त्यांना पूर्ण करायचं होतं आणि म्हणून हे लोक जागृत होते. आमचं कार्य पूर्ण करण्यासाठी आम्हाला जागृत राहून कार्य करणं फार गरजेचं आहे. येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना म्हणाला, जागे राहा आणि माझ्यासाठी प्रार्थना करा. आणि येऊन पाहतो तर ते झोपलेले होते. आणि तो म्हणतो की माझ्यासाठी तुम्हाला एवढंही करता आलं नाही. आम्हाला जागृत राहायचंय. हे सेवक जागृत आहेत आणि एका हातानं ते काम करत आहेत आणि एका हातात ते शस्त्र बाळगून आहेत. आणि ते शस्त्र बाळगलेलं असताना त्यांच्या कमरेला तलवार देखील आहे की आणीबाणीची वेळ आली तर त्या तलवारीचा ते काय करणार आहेत, उपयोग करणार.
आणीबाणीची वेळ आली तर तलवारीचा उपयोग करून कार्य थांबवणार नाहीये, तर ते कार्य पुढे नेणार आहे. आणि अशा संपूर्ण तयारीनिशी हे काय करत आहेत, तर काम करत आहेत. आणि मग असं काम केवळ बावन्न दिवसात त्यांनी काय केलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे. आणि त्या यरुशलेमेचे कोट प्रियांनो आज देखील जसेच्या तसे आहे. बावन्न दिवसात त्यांनी ती कामगिरी पूर्ण केलेली आहे, कारण त्यांच्या जवळ विरोधकांना अडवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची शस्त्रसामग्री होती. त्या शस्त्रसामग्रीच्या जोरावर त्यांनी आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि विरोधकांना हाणून पाडलेलं आहे. प्रियांनो, आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये देवाचं वेगवेगळं कार्य हाती घेतो. देवाची विविध कार्य आहेत जी त्यांना आम्हा प्रत्येकाची कॅपॅसिटी पाहून, आमच्या प्रत्येकाची पात्रता पाहून आम्हाला दिलेलं आहे. वचनाचं दान आहे, सुवार्तेचं दान आहे, प्रार्थनेचं दान आहे, मंदिराची सेवा आहे, मंदिराच्या वेगवेगळ्या सेवा आहेत, मंदिराचं बांधकाम आहे. प्रत्येक काम ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्यानं ज्याला त्याला सोपवलेलं आहे. आणि ते इतकं सोपं नाही की आम्ही ते कार्य घेऊ आणि पुढच्या महिन्यात ते पूर्ण करू. पण प्रियांनो, ते इतकं अवघडही नाही, कारण असंभव को संभव करने वाला येशू हमारे साथ. पण देवाची इच्छा आहे की जे कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे त्या कार्यामध्ये तुम्हाला विरोध होणार आहे आणि तो विरोध हाणून पाडण्यासाठी तुमच्या जवळ एक शस्त्र सामग्री असणं गरजेचं आहे. आणि ती शस्त्र सामग्री कोणती आहे आणि त्या शस्त्र सामग्रीची ओळख आम्हाला नवे संत पौल इफिसकरांस पत्रात करून देतो. वचन वाचूया आपण. इफिसकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि त्याचं बारावं वचन.
कारण आपले झगडणे रक्तमांसाबरोबर नव्हे, तर सत्तांबरोबर, अधिकाऱ्याबरोबर, सध्याच्या काळोखातील जगाच्या अधिपतीबरोबर, आकाशातल्या दुरात्म्याबरोबर आहे.
आता संत पौल ती शस्त्र सामग्री धारण करण्यापूर्वी आम्हाला आठवण करून देत आहे की आता तुमचे झगडणे हे रक्त मांसाबरोबर नाही. आमचं दैनंदिन जीवन जगत आहोत, आम्हाला कोणत्याही युद्धभूमीवर जायचं नाहीये, कोणतंही युद्ध लढायचं नाहीये, कारण आमचं युद्ध कोणत्याही रक्त मांसाबरोबर नाही, हे संत पौल पहिले स्पष्ट करतो. आणि मग तो पुढे म्हणतो की तर सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर, सध्याच्या काळोखातील अधिपतींबरोबर आणि आकाशातील दुरात्म्यांबरोबर आहे.
हे सर्व मिळून जी सैतानी वृत्ती आहे त्या सैतानी वृत्ती संगती तुमचं युद्ध आहे. आणि म्हणूनच या युद्धामध्ये तुम्हाला ढाली, बर्ची, धनुष्य, भाले, तलवारी हे वापरायचं नाहीये, तर तुम्हाला एक वेगळी शस्त्रसामग्री वापरायची आहे. आणि ती शस्त्रसामग्री कोणती आहे तर त्याची यादी संत पौल आपल्याला देत आहे. ही यादी आपण वाचूया. पुढच्या वचनामध्ये तेरावं वचन आपण वाचूया.
या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावा व सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्र सामग्री घ्या.
तर या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावा म्हणून. प्रियांनो, आम्ही जे इथे जमलेलो आहोत ते आम्ही छाती ठोकपणे म्हणू शकतो का की आजपर्यंत आम्ही चांगल्याच दिवसातून गेलेलो आहोत? वाईट देखील दिवस आहेत की त्या दिवसांना आम्हाला तोंड द्यावं लागतं, कारण आम्ही जगात राहतो. म्हणून जगातलं कोणतंही वाईट गोष्ट आमच्यापासून चुकलेली नाही, जगातलं कोणतंही संकट आम-, आम्हाला चुकलेलं नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक असा काळ येतो की तो काळ आम्ही त्याला म्हणू शकतो की मी वाईट दिवसातून काय झालो, गेलो. दावीद म्हणतो की तू माझ्या कमरेला ओझं बांधायला लावलेलं आहे. प्रत्येक प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक ठराविक काळ असतो की जो काळ वाईट दिवस म्हणून आपण गणतो. मग या वाईट दिवसांमध्ये तुम्हाला प्रतिकार करता यावा म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर शस्त्र सामग्री घ्यायची आहे. पण त्या शस्त्र सामग्रीच्या आधी एक शब्द वापरलेला आहे आणि तो काय आहे, देवाची शस्त्र सामग्री. तुम्हाला लोखंडी पितळी शस्त्र सामग्री नाही, तर तुम्हाला देवाची शस्त्र सामग्री धारण करायची आहे. आणि ती काय आहे आपण पुढे वाचूया.
तर मग आपली कंबर सत्याने कसा, नीतिमत्वाचे उरस्त्राण धारण करा, शांतीच्या सुवार्तेची लाभलेली सिद्धती पायी चढवा आणि या सर्वाबरोबरच जिच्या योगे त्या दुष्टाचे सगळे जळते बाण तुम्हाला विझवता येतील ती विश्वासाची ढाल हाती घ्या व उभे राहा.
पुढे
तारणाचे शिरस्त्राण व आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या. सर्व प्रकारची प्रार्थना व विनंती करा. सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि ह्या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनांसाठी विनवणी करीत जागृत राहा. माझ्यासाठी विनवणी करा की ज्या सुवार्तेपायी बेड्या पडलेल्या मी वकील आहे तिचे रहस्य उघडपणे.
पुरे पुरे. सत्याने कंबर कसा, नीतिमत्वाचे उरस्त्राण करा, शांतीच्या सुवार्तेने लाभलेली सिद्धता पायी चढवा, विश्वासाची ढाल घ्या, तारणाचे <clears throat> शिरस्त्राण घ्या आणि आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही देखील घ्या.
आता वरील सर्व शस्त्र सामग्री आहे ती शस्त्र सामग्री आपलं रक्षण करण्यासाठी आहे आणि ही शेवटची शस्त्र सामग्री आहे ती हल्ला करण्यासाठी आहे. तो म्हणतो की आत्म्याची तलवार. मग आत्म्याची तलवार म्हणजे काय? तर त्याचं उत्तर संत पौल लगेच पुढे देतो, म्हणजे देवाचं वचन ही. मग आता आम्हाला कोणती तलवार वापरायची आहे? तर देवाच्या वचनाची तलवार. तो म्हणतो आत्म्याची तलवार म्हणजे देवाचं वचन ही घ्या. आता आत्म्याची तलवार आणि देवाचं वचन यांचा काय संबंध आहे? आत्म्याच्या तलवारीला देवाचं वचन असं कसं काय लेखक म्हणू शकतो? प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये प्रत्येक वचन हा देवाचा शब्द आहे असा आम्ही विश्वास धरतो काय? होय, आम्ही विश्वास धरतो की जे पवित्र शास्त्र आम्ही वाचतो ते पवित्र शास्त्र आदरानं विश्वासाने आम्ही ह्यासाठी वाचतो की यातील प्रत्येक वचन हे कोणत्याही मनुष्यानं लिहिलेलं नाही. मनुष्य केवळ माध्यम आहे आणि देवानं मनुष्याला पवित्र आत्म्याने प्रेरित केलेला आहे आणि देवाकडून आलेला शब्द मनुष्यानं या पवित्र शास्त्रामध्ये लिहिला. म्हणजे कळालं देवाचं वचन आत्म्याची तलवार कशी? कारण ती पवित्र आत्म्यापासून प्रेरित होऊन यामध्ये लिहिली गेलेली आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्रातलं वचन याला आम्ही काय म्हणू शकतो? आत्म्याची तलवार. म्हणून संत पौल म्हणतो की आत्म्याची तलवार म्हणजे काय घ्यायचंय तुम्हाला? देवाचं वचन घ्यायचं. आता याचं सुंदर उदाहरण आपण आज शुभवर्तमानामध्ये वाचलेलं आहे. आपण जे शुभवर्तमान वाचलं त्यामध्ये आपण पाहतो की येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा झाला, त्याच्यावर पवित्र आत्मा उतरला. कबुतरासारखा पवित्र आत्मा उतरल्यानंतर वचन सांगतं येशू ख्रिस्त पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाला. आणि पुढं वचन सांगतं की आत्म्याने त्याला रानामध्ये नेलं की सैतानाने त्याची परीक्षा केली. मग सैतानाकडेही वचनाची तलवार आहे, सैतानही वचनाची तलवार चालवतो. मग सैतानाने येशू ख्रिस्तासंगती युद्ध करत असताना वचनच वापरलं आणि त्याचा विरोध करण्यासाठी, त्याला हरवण्यासाठी येशू ख्रिस्ताने देखील काय केलं? वचनाची तलवार उचलली. त्यानं वचनातून प्रत्येक त्याच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. त्या परीक्षेमध्ये आपण पाहतो की सैतानानं येशू ख्रिस्तावर कशा प्रकारचा हल्ला केलेला आहे, तर वेगवेगळे मोह त्याच्यावर आणले. आमच्या देखील जगिक जीवनामध्ये आम्ही जीवन जगत असताना आमच्यावर सैतान वेगवेगळे मोह आणतो आणि हाच त्याचा काय असतो? हल्ला असतो.
हाच त्याचा आमच्या जीवनावर केलेला हल्ला असतो. व्यसनांचा मोह आहे, व्यभिचारांचा मोह आहे, पैशाचा मोह आहे, वेगवेगळे मोह आहेत जे पर येशू ख्रिस्तावर आणले होते, तेच मोह तो आमच्यावर देखील आणू इच्छितो. संपत्तीचा मोह आहे, वैभवाचा मोह आहे, सत्तेचा मोह आहे. आणि मग हे मोह ज्यावेळेस आमच्यावर येतात त्यावेळेस आम्ही सुसज्ज असलं पाहिजे. आमच्या कमरेला, आमच्या हातामध्ये ती आत्म्याची म्हणजे वचनाची तलवार असणं गरजेचं आहे. प्रियांनो, जो तलवार चालवतो तो प्रशिक्षित असतो. जर आपल्या हातामध्ये ती धारदार तलवार दिली तर आपल्याला ती चालवता येईल का? त्याचा उपयोग करता येईल का? नाही. कारण तलवार चालवण्यासाठी त्याचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. मग वचनाची तलवार चालवण्यासाठी वचनाची तलवार हाताळण्याची आपल्याला सवय लागते. मग ती वचनाची तलवार आम्हाला केव्हा हाताळता येईल? त्यावेळेस भरपूर वचन आम्ही वाचू, त्याचा अर्थ समजून घेऊ, ते मनन करू, ते रोज रोज हाताळू, रोज रोज त्याच्याशी ओळख करून घेऊ. त्यावेळेस आणीबाणीच्या प्रसंगी आम्ही ती वचनाची तलवार वापरू शकतो. येशू ख्रिस्तानं ती वचनाची तलवार वापरलेली आहे आणि ती वापरून त्यांनी काय केलेलं आहे तर सैतानाला नेस्तनाबूत केलेलं आहे. होय प्रियांनो, पौल लिहितो दुसऱ्या तीमथ्याच्या तिसऱ्या अध्यायातील सोळाव्या वचनात, प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, सुधारूप, नीती शिक्षण याकरिता उपयोग उपयोगी आहे. पवित्र शास्त्रातला प्रत्येक शास्त्रभाग जो आहे तो ईश्वर प्रेरित आहे, म्हणजे ती आत्म्याची तलवार आहे. पेत्र सुद्धा लिहितो की दुसऱ्या अध्यायातील विसाव्या वचनामध्ये, प्रथम हे ध्यानात ठेवा की शास्त्रातील कोणत्याही संदेशाचा उलगडा कोणाला स्वतःच्या कल्पनेने होत नाही. ज्यावेळेस आम्ही ही तलवार वापरतो या संदेशाचा उलगडा आम्हाला स्वतःच्या बुद्धीने होत नाही, कारण संदेश मनुष्याच्या इच्छेने कधीच आला नाही, तर पवित्र आत्म्याने प्रेरित झालेल्या मनुष्यांनी देवापासून आणलेला संदेश सांगितला आहे. जे जे संदेश जुन्या करारामध्ये आम्ही वाचत आहोत, संदेश त्यांनी आम्हाला जे जे लिहून दिलेलं आहे, पेत्र त्याला पुष्टी देतो की हे सर्व संदेश परमेश्वराकडून प्रेरित होऊन संदेश त्यांनी आमच्यापर्यंत आणलेले आहे. आणि आता ते वचन ग्रहण करून ती वचनाची तलवार आम्ही हाती घेण्याची वेळ आलेली आहे, कारण आम्ही दुष्टांच्या जगामध्ये जगत आहोत. ही तलवार आमच्या हाती असणं गरजेचं आहे. होय प्रियांनो, येशू ख्रिस्तानं ही तलवार वापरलेली. माझ्या प्रियांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, ही तलवार फक्त आमच्या शत्रूसाठीच आम्हाला वापरायची आहे का? तर नाही. आधी ही तलवार आम्हाला आमच्या स्वतःसाठी काय करायची आहे? वापरायची. आमच्या अंतःकरणामध्ये जे जे वाईट आहे ते आम्हाला छाटून टाकायचं आणि ते छाटण्याचं काम या तलवारीने करायचं आहे. दावीद राजा एका वचनामध्ये फार सुंदर म्हणतो की तुझं वचन माझ्या मार्गावर प्रकाश आणि माझ्या दिव्यासारखं आहे. मी आपल्या अंतःकरणामध्ये तुझं वचन जपून ठेवलं आहे, यासाठी की मी तुझ्या इच्छेविरुद्ध काहीही करू नये. आमच्या अंतःकरणामध्ये जे अशुद्ध विचार आहेत ते छाटण्याचं काम सुद्धा ही तलवार करत असते. आणि म्हणून शत्रूवर चालवण्यापूर्वी ती आम्हाला स्वतःवर चालवायची आहे. आमच्यातील वाईट गोष्टी ज्या फक्त आम्हाला माहीत आहेत त्या छाटून टाकायच्या आहेत आणि मग ही तलवार आमच्या हातात घ्यायची आहे की जेणेकरून आमच्या विरोधकावरती आम्हाला वापरता. कारण प्रियांनो, ही तलवार साधी सुधी नाही, तर देवाचं वचन सांगतं. इब्रीकरांस पत्र याच्या चौथ्या अध्यायातील बारावं वचन आपण वाचूया. इब्रीकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि त्याचं बारावं वचन.
कारण देवाचे वचन सजीव, सक्रिय, कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असून जीव व आत्मा, सांधे व मज्जा यांना भेदून आरपार जाणारे आणि मनातील विचार व हेतू यांचे परीक्षक असे आहे.
देवाचे वचन जे देवाने प्रेरित होऊन आम्हापर्यंत ते पोहोचलेलं आहे ते सजीव आहे, म्हणजे ते जिवंत आहे, कारण तो जिवंत देवाचा शब्द आहे. ते सक्रिय आहे म्हणजे ते कार्य करणार आहे आणि कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा ते तीक्ष्ण आहे. आणि म्हणूनच हे वचन काय करतं, सांधे आणि मज्जा यांना भेदून आरपार जातं. काय प्रियांनो, हे सांधे आणि मज्जा यांना भेदून आरपार जाणारं वचन, या वचनांची तलवार आम्ही आमच्या हातामध्ये धारण केलेली आहे का? वेगवेगळ्या सेवा आम्ही करत आहोत, देवाचं वेगवेगळं कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे. पण हे करत असताना जसं नेहम्याचे लोक शस्त्र धारण करून कार्य करत होते, आम्ही देखील आमचं कार्य करत असताना ही शस्त्र सामग्री धारण केलेली आहे का? आम्ही ती वचनाची तलवार आमच्या हातात घेतलेली आहे का? जर नाही तर अजूनही वेळ गेलेली नाही. आज आम्ही ही तलवार आमच्या हातामध्ये घ्यायची आहे. प्रभू करो आणि आजचं वचन आम्हा सर्वांसाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि